आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
मानपाडा पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 28/6/2024 रोजी सकाळी 11 वाजता मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधीकरणामार्फत राबविण्यात येत असलेल्या मेट्रो मार्गिका 12 प्रकल्पाच्या कास्टिंग यार्ड करिता मौजे मानगाव तालुका कल्याण येथील सिटी सर्वे नंबर 44 या शासकीय जमिनीची संयुक्त मोजणी सुरू करण्यात आले आहे. सदर ठिकाणी राजाराम पाटील, नवी मुंबई ओबीसी नेता आहेत व स्थानिक गावकऱ्यांनी विरोध केला आहे. विरोध करताना राजाराम पाटील हे पत्रकारांना बाईट देताना ते असे बोलले की, ठाणे, रायगड, पालघर व मुंबई येथील आगरी लोकांच्या जमिनी दादागिरीने ताब्यात घेण्याचे काम चालू आहे. कायदा धाब्यावर बसवला आहे. ठाणे, रायगड, पालघर, मुंबई येथील आगरी कोळी लोकांनी एकत्र येऊन संघर्ष करण्यासाठी जमा झाले पाहिजे. MMRDA च्या माध्यमातून विकास कामे नसून गावठाण उद्ध्वस्त करण्याचे काम चालू आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व खासदार श्रीकांत शिंदे यांनी आगरी कोळी यांना नष्ट करण्याचे काम चालू केले आहे आणि मी त्यांचा जाहीर निषेध करत आहे. आणि तुम्ही असेच चालू ठेवले तर आम्ही आगरी कोळी देशात आंदोलन उभे करू. सदरची मोजणी चालू आहे व त्या सर्वे नंबरमधील 4 खोल्या अनधिकृत बांधकाम तोडण्यात आले आहे. सदर ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ नये करिता सदर वेळी योग्य ते पोलीस बंदोबस्त नेमण्यात आला आहे.
रोल का? काय नाव आहे तुमचं? तुम्ही
माझं नाव दशरथ बुलाजी म्हात्रे. मी सोनारपाडाचा रहिवासी आहे. माझी बाजूला 1.5 एकर जागा आहे आणि चारही साईडनं गुडचरण आहे. गुडचरणीला लागून आमच्या सर्व भावकीतली, गावातली, कुटुंबातली आहे, ठाकूर आहेत, केने आहेत, पाटील आहेत, सर्वांची जमीन लागून असल्या कारणाने ह्या लोकांनी जबरदस्तीने सर्वे करून जागेवर ताबा घेतलेला आहे. आणि कोणी आला का त्यांना पोलिसांना धाक दाखवतात, पोलिसांना दमदाटी ते करायला लावतात आणि हे सर्व सरकारच्या माध्यमातून सर्व चालू आहे. आणि आमचा कमसे कम 100-125 वर्षांचा वडिलोपार्जित रस्ता होता, तो रस्ता या लोकांनी बंद केलेला आहे. आम्हाला लोकांना पायी जायला सुद्धा रस्ता ठेवलेला नाही आहे.
आता काय भूमिका केली तुम्ही? काय
म्हणून आम्ही लोकांनी आता सर्व गावकरी मंडळी जमा झाल्यानंतर त्यांना एक आम्ही सर्व सांगितलं. मग आम्ही जाऊन पाटील साहेबांना भेटलो, राजाराम पाटलांना. त्यांना सांगितलं असं असं आमच्या गावावर अत्याचार होतोय आणि आमच्या गावातले काय आता बाकी संघर्ष समितीवाले आहेत, कोणी लोक फक्त त्यांना जागा पाहिजे, कोणाला कॉलेजला जागा पाहिजे, कोणाला मेडिकल कॉलेजला जागा पाहिजे, पण त्या लोकांना याच्यावर आंदोलन करायला किंवा कोणाला काय विचारायला त्यांना वेळ नाही आहे. हे भाडकाऊ संघर्ष समितीवाले फक्त ही कामं करतात. यांना रजिस्ट्रेशन चालू झाले पाहिजे.
दादा, तुम्ही आता हरकती नोंदवल्या आहेत, हे कसलं काम सुरू होतं आणि नेमकं काय तुमच्या हरकती आहेत?
हा, हे जे काम आहे MMRDचं आहे. MMRDचे ते साहेब आले होते आणि सर्वेअर होते काटकर. MMRDचे साहेब कुठे गेले?
समोर वाईट
मुन्ने मुन्ने.
मुंडे.
इथे घेतलं
तर इथे आले होते, त्यांना आम्ही सांगितलं की हे जे सातबारे इथे परस्पर शेतकऱ्यांना विश्वासात न घेता बदललेले आहेत, त्या सरकारी जागा आहेत, त्या सरकारी जागा आमच्या आहेत.
हनुमान इकडे कर ना.
मी आता सगळ्याचा अभ्यास केला. या जागांच्या बाबतीत पहिला निर्णय आहे पंजाबमधला जसपाल सिंगचा. सरकारी जागेत अतिक्रमण केलं म्हणून त्या जागा ताब्यात घ्या, त्यांच्यावर कारवाई करा, निष्कासित करा, असे सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत. परंतु हे आदेश OBC, SC, ST, आम्ही आगरी लोक, कोळी लोक OBC आहोत, यांना लागू पडत नाही. या संदर्भात कार्टजू म्हणून एक सुप्रीम कोर्टाचा दुसरा एक निकाल आला आहे. त्यांनी सांगितलंय की मागासवर्गीयांच्या ताब्यातल्या जागा, त्यांची घरं तोडू नका. इथे घरं तोडण्याचं काम पाठीमागं चालू आहे. आणि सुप्रीम कोर्टाच्या दुसऱ्या निकालानुसार आम्ही पत्र दिलेलं आहे की आमच्या जागांचे पंचनामे करा, आमच्या सुनावणी करा आणि नंतरच हे सर्वे करा. हा सर्वे हा जबरदस्ती आहे. आणि मुंबई, ठाणे, रायगड, पालघरमधल्या आगरी कोळ्यांच्या जमिनी दादागिरीने ताब्यात घेण्याचा सपाटा इथे चालू आहे. कायदा धाब्यावर बसवलेला आहे. पोलिसांचा धाक दाखवत आहेत. आज इथे पोलीस मोठ्या संख्येने आहेत. पोलिसांचं आम्हाला चांगलं सहकार्य आहे, पत्रकारांचं सहकार्य आहे. माझी इथल्या आगरी कोळी, कराडी, भंडारी, ठाणे, पालघर, मुंबईच्या नागरिकांना विनंती आहे की हा MMRDचा विकास नसून इथली गावठाणं उद्ध्वस्त करण्याचं काम आहे. यासाठी सगळ्यांनी संघर्षासाठी हजर राहा. कारण इथले जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे आणि इथले खासदार श्रीकांत शिंदे यांनी आगरी कोळ्यांना नष्ट करण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्या दोघांचा मी जाहीर निषेध करतो. लोकसभेचं अधिवेशन चालू आहे. या लोकसभेमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांना आमचं सांगणं आहे की आम्ही 2500 वर्षापासून आगरी कोळी समुद्रकाठी राहतो. शिवरायांचे मावळे आम्ही आहोत, आरमाराचे आम्ही नेते आहोत. आम्हाला उद्ध्वस्त करून तुम्हाला देशाला काय मिळणार आहे? आणि इथल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना पण माझी विनंती आहे की हाच प्रकार तुम्ही साताऱ्यामध्ये तुमच्या गावात कराल का? आमची गावं तोडाल का? आमच्या इथले OBC, SC, ST, आदिवासी सगळे लोक आहेत.
किती किती कुटुंब आहेत या ठिकाणी तुमचे जे बाधित होतात ते?
हे सांगतील आमचे कुटुंब किती, अख्खा गाव आहे.
40-50 कुटुंब आहेत.
आणि गावठाणाचा अर्ज दिला आम्ही, गावकऱ्यांनी सगळे एकत्र होऊन अर्ज दिला आहे की आमचा याला विरोध आहे. OBC, SC, ST यांना जागेतून बाहेर काढण्याचा प्रकार चालू आहे देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये. यांना आम्ही विरोध करू. आणि ठीक आहे, तुम्ही निवडून आला असाल EVMनी किंवा पैसे देऊन, पण आम्हाला अत्याचार करून तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. माननीय एकनाथ शिंदेना माझी विनंती आहे की तुम्ही कुठला विकास केलाय आणि कुठलं काय चाललंय, आगरी कोळ्यांच्या नादाला लागू नका. छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे मावळे आम्ही आहोत आणि तुम्हाला जर गर्व असेल की तुम्ही मराठा आहात आणि इथल्या आगरी कोळ्यांवर, OBCवर अत्याचार करू, तर देशात पूर्ण हे आंदोलन आम्ही उभं करू.